एका माझ्या खास मैत्रिणीचा उल्लेख करते, शिलाईवरून आठवलं. तर 10 वर्षापूर्वी, 10 मला असं वाटतं 15 वर्षापूर्वी माझी एक मैत्रीण होती, आहे ती. आणि आता दिवाळीच्या नंतर तीच माझी एक खास मैत्रीण, पहिली आणि लास्ट.
ताईनो, तुम्हाला समजलं असेल एवढं सगळं बघून की दीदी चाललेली आहे हॉस्टेलला. तर दीदी उद्या जाणार आहे हॉस्टेलला. म्हणजेच आता हा व्हिडिओ तुम्हाला लेट येईल, तर व्हिडिओ आहे बुधवारचा. तर दीदी गेली आहे बुधवारी हॉस्टेलला. तर हा संध्याकाळचा आहे, मंगळवारचा आहे हे रुटीन संध्याकाळचं. तर वांगं केलं होतं आणि मुगाची डाळ, भात, अख्खं वांगं आणि बटाटा भजी केले होते, फ्लावर बटाट्याची भाजी, असा काही स्वयंपाक केला होता. आणि सुकटची चटणीसुद्धा लास्टला केली होती तिला तिकडे घेऊन जाण्यासाठी. म्हणजे काय आवडीची भाजी वगैरे नसेल त्यावेळेस ती घेऊन खाते. तर मुली आणतात अशा चटणी वगैरे बनवून, सुक्या चटणी वगैरे जास्त दिवस टिकणे अशा ती सुकटाची चटणी घेऊन गेली. आणि थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, ते बघू शकता. स्वयंपाक झाला तर सुकटची चटणी करून घेत आहे आणि सुकटची चटणी वगैरे करून घेतली. नंतर मग थंड परतून पण घेतली, थोडंसं तेल घालून, कांदा वगैरे घातला नाही कारण आपल्याला जास्त दिवस ठेवायचे असते त्याच्यामुळं ना. आणि इथं बघू शकता जेवण पण झाले, तिघंजणं जेवले होते, तिघं चौघंजणं जेवले होते, फक्त मी बाकी होते जेवणाची. पसारा बघू शकता, घाई घाई सर्व दीदीचं सगळं पॅकिंग वगैरे ते एकीकडे ती एकीकडे मी, दोघींचं चालूच आहे. आणि खूप वाजले, चटणी वगैरे पण झाली. आता मी जेवायची बाकी आहे. तर इथं मी तिला दीदीला ना गॅस वगैरे क्लीन करून दिला, कारण सगळं घाण झालं होता पसारा सर्व. आणि मग ती भांडे घासत होती, थोडंसं भांडे घासताच व्हिडिओ शूट केला आहे. तर ही चटणी छान अशी परतून घेतली आणि थंड व्हायला ताटात काढून ठेवली पंख्याखाली. नंतरच मग मी बॉटलमध्ये भरून दिले एका प्लॅस्टिकच्या तिला. आणि बघू शकताय कांदा वगैरे काही घातला नाही, कारण जास्त दिवस ठेवायची असते त्याच्यामुळं ना टिकत नाही, मग कांद्याने लवकर खराब व्हायची शक्यता असते. तरी पण हे बघू शकताय सगळी सुकट वगैरे सगळी सांडली होती. भाजता भाजता सुकट होती जास्त, ते दोन टप्प्याने मी भाजली होती. आणि बघू शकता तुम्हाला किचन दाखवते. जेवणं झाले चौघांची, मी एकटीच बाकी आहे. आता म्हणले पहिलं हे आवरून घेते आणि मग दीदी भांडे घासेल, तोपर्यंत मी जेवते. आणि बघा किचन वगैरे पुसून घेतले, भांडे ते दीदी घासत आहे, अर्धे घासले पण तिने. इथे मी जेवण वाढून घेतले आणि तुम्हाला इथे दाखवते तिची पॅकिंग अर्धी झाली, अर्धी सकाळी करणार आहे. तर इथं रात्रीच्या वेळेस आणली होती आईस्क्रीम, म्हणजे जेवण वगैरे झालं, दीदीची फेवरेट आहे आईस्क्रीम, मग आईस्क्रीम आणली होती. मग सर्वांनी आईस्क्रीम वगैरे खाल्ली. आणि हे दुसऱ्या दिवसाचं आहे, म्हणजे सकाळी. तर सकाळचं यशचा डबा वगैरे झाला, यश गेला होता डबा घेऊन. मग हे दीदीचं आवरत होते, तर दीदीला द्यायला कोथिंबीरच्या वड्या आणि दुसरी एक भाजी केली होती. चपात्या तर सकाळीच केल्या, यशला केल्या त्यावेळेसच मी चपात्या सगळ्या करून घेतलेल्या आणि त्याला पावट्याची भाजी दिली होती. आणि नंतर मग इथं बघा वड्या वगैरे ना मी कोथिंबीर वगैरे धुवून कापून घेतली आणि मिरची वगैरे नाही वाटली, लाल मिरची पावडर घातली, लसूण, जिरे, हळद, मीठ आणि थोडे तीळ घातले पिठामध्ये पण वरतून पण, मस्त मस्त अशी लसूण पण घातला आणि मस्त असं ना मिक्स करून कोथिंबीरच्या वड्या थापून घेतल्या आणि वाफेला ठेवल्या 15 मिनटं. तर मस्त अशा वड्या वाफल्या होत्या आणि खूप छान झाल्या होत्या, कुरकुरीत अशा भाजल्या होत्या छान अशा तेलात. नंतर मग तव्यावरती भाजल्या होत्या, त्याच्यामुळे त्याला छान त्याला असा क्रिस्पीपणा आला होता. ते बघू शकता. जास्त पण तेलात नाही घातल्या, कारण की मग खूप तेलकट झाल्या असत्या. त्याच्यामुळे थोडं थोडं तेल घालून आहे ना मी परतून घेतल्यानंतर गॅस चालू करून तव्यावरती कडक व्हायला ठेवलं. खूप छान अशा कुरकुरीत लागत होत्या. आणि दीदीला दिल्या, मग डब्याला कोथिंबीरच्या वड्या पण दिल्या होत्या. नव्हती नेत ती, मी म्हणले घेऊन जा, खराब होणार नाही, 2 दिवस तरी आरामशीर टिकन. एवढं पण नाही नेलं तिने, थोड्याच नेल्या. तुम्हाला तुम्ही बघितलं किती झाल्या होत्या, त्यातल्या अर्ध्या तिला दिल्या, अर्ध्या आम्हाला ठेवल्या. आणि इथं नाश्ता वगैरे पण बाकी आहे. तर स्वयंपाक वगैरे तर झाला होता सर्व, फक्त भाजी पोळी राहिली होती दीदीला द्यायची. आणि इथं पोहे, नाश्त्याला पोहे करत होते. तर इथं बघू शकताय माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. तिथं मी तुम्हाला बोलले आहे, पण इथं ना माझा आवाज क्लिअर आला नाही, त्याच्यामुळं मी आवाज इथं म्यूट केलेला आहे. आणि इथं तुम्हाला टायमिंग पण दाखवते. आता मी ना चाय वगैरे नाही पिले अजून, नाश्ताच करणार आहे, पण थोड्या वेळाने पोहे वगैरे बनवायचं आहे. पहिले वड्या वगैरे भाजी वगैरे करून घेणार आहे आणि जे ड्रिंक घेते ती ड्रिंक घेणार आहे आता. एकीकडं दोन दोन दोन्ही पण माझे कामं चालू आहे. खूप गडबड होती त्या दिवशी, कारण 4:30ला उठले होते, मग झोपायला काय भेटलंच नाही मला. आणि झोपलं नाही का माझी लगेच तब्येत खराब होती, झोप व्यवस्थित नाही भेटली का. तर मग मी म्हणलं आता झोपलं तर कसं काय होणार ना, मग दीदीला उशीर होणार, मग झोपले नाही. खूप असं म्हणजे स्वयंपाक पण असा भरपूर करायचा होता तिचा पण. तर इथं बघू शकताय आता मी ना इथं बसले, तुम्हाला टायमिंग पण दाखवते, 8:15 वाजले. तर इथं दियाबत्ती वगैरे सर्व झालेलं आहे, फक्त रांगोळी वगैरे राहिली. तर म्हणलं पहिले दीदीचं आवरून घेते, नंतर रांगोळी वगैरे आरामशीर काढता येईल. तर इथं मी गरम पाण्यात जे वेट लॉस घेते ते घेतलं. इथं पोह्याची तयारी चालू आहे, कारण दीदीचं आवरत होतं. मग तो पण म्हणले पटकन पोहे झाले पाहिजे, मग तिला नाश्ता करून लगेच निघायला, कारण ती लगेच निघणार होती. नाश्ता करून सगळं आवरलं होतं. नाश्ता मी पोहे कसे लास्टला करते, म्हणजे गरम गरमच पोहे छान लागतात. आणि पोह्यामध्ये सर्व साखर, थोडीशी मीठ पण घातले. तर इथं पोहे झालेले आहेत, दोघींना आम्हाला काढलेत मी, दीदीला आणि मला. आणि पसारा बघू शकता भांडे वगैरे. आणि ही बघा दीदी इथं गेली होती, रांगोळी वगैरे काढली होती मी छान अशी ती असतानाच. आणि इथं ती गेलेली आहे, तर एकदम माझं मन उदास झालं होतं. तर बसले होते, 10:15 वाजले बघा, माझं तोंड बघू शकता दीदी गेली होती. तर बसले होते थोडीशी, तर एकदम नर्वस वाटत होतं. तर असं. आणि हे दुपारचं सर्व काम वगैरे झालेलं आहे आता. आता इथे पण तुम्हाला टायमिंग दाखवते, लादी पुसायची आहे फक्त. आणि बघू शकताय टायमिंग 12:30 झाले. नाही म्हणता म्हणता 12:30 वाजले. आणि दुपारी पण मला म्हणले लवकर झोप, पण लवकर उठलेले, तर दुपारी पण झोपायला नाही भेटलं. आणि हे बघा हे पडलं, मी व्यवस्थित लावायला गेले तर रांगोळी पुसल्या गेली. हे संध्याकाळचं टायमिंग आहे. आज तुळशी विवाह होतं, तर तुळस तर नाही आहे, सुकून गेली. तुळसवाल्याची वाट बघितली तर तो पण नाही आला झाडवाला. तर मग रांगोळीच काढली, साधं सिंपल आपली पूजा केली, दिवाबत्ती केली दारामध्ये, छान अशी तुळशी मातेची रांगोळी काढली, तिथंच पूजा केली आणि दिवाबत्ती वगैरे केली, कापूर धूप दीप दाखवलं, उंबऱ्याची पूजा केली आणि मग थोडंसं तुमच्यासोबत गप्पा मारल्या.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे आज आहे बुधवार, तर बुधवारचा व्हिडिओ आहे. आज आहे तुलसी विवाह. तर सकाळपासूनचा आज मी थोडं थोडं शूट केलेलं आहे. तर काल संध्याकाळपासून ते खूपच गडबड होती, दीदीला पण आज जायचं होतं, त्याच्यामुळं खूपच गडबड होती माझी काल संध्याकाळची. परत तिला चटणी वगैरे बनवून द्यायची होती. तर शेंगदाण्याची चटणी सहसा ती नेत नाही कधी, म्हणजे कधी शेंगदाण्याची नेते, कधी सुकटाची नेते. सुकटची चटणी, सुकी चटणी अशी तिला बनवून देते. जेव्हा कधी आवडीची भाजी किंवा म्हणजे आवडीची भाजी नसेल किंवा असं तुला खाऊशी मन होईल त्यावेळेस मग ती घेऊन खाती. एवढी काय बनवून देत नाही. तर जेवढी बनवली तुम्हाला दाखवली, पण त्यातली मी अर्धी तिला दिली, अर्धी ती म्हणली मम्मी एवढी नेऊ नको, देऊ नको, कारण तेवढं खाणं होत नाही.
सॉरी ताईंनो, बाहेरचा खूप आवाज, बाहेरचा म्हणजे बाजूची जी रूम आहे तिथं लहान लहान पोरं आहे, तर त्यांची मम्मी ओरडते त्यांना, मुलं असे ऐकत नाही, त्याच्यामुळे त्यांची मम्मी ओरडते, त्यांच्या मम्मीचा आवाज आहे, त्यासाठी सॉरी. आणि ही नवीन मॅक्सी घातली तुम्हाला दिसत असेल. आणि माझ्यासोबतच असं का होतं काय माहिती ताईंनो. बघा, दोन मॅक्सी आणल्या, त्यातली एक मॅक्सी काल घातली होती जी तुम्हाला डार्कमध्ये आहे ती दाखवली, थोडीशी ब्राऊन वगैरे. तर ती मॅक्सी ना घातली मी, काल घातली आणि नंतर मग दुपारच्या वेळेस असं बघितलं तर ना त्याला असं एवढा मोठा असा होल आहे, फाटलेली आहे. आता सिलाईवाल्याला दिली तेव्हा ती तिथं फाटली का अगोदरच फाटलेली होती, माझं एवढं लक्ष नाही गेलं. मला असं वाटतं शिलाईवाल्याला दिली तिथं नसेल फाटली, अगोदरच फाटलेली आहे. बघू आता ती घालणार नाही, आता अजून थोडे दिवस जुनीवरतीच काम चालू लागेल. ही घातली, शिलाई मारली, एवढी काय नाही असं वाटतं ब्लाऊज घातले बघा, फिटिंग एवढी फिटिंग केली ना हात, अगोदर पण फिटिंग खूप केली होती त्यांनी, परत त्याला शिलाई काढायला दिली पण परत तसंच केलं. तुम्हाला सांगितलं अगोदर पण, जर काही शिलाई मारायचं असेल तर खूप प्रॉब्लेम होतो. तर बाजूला आहे आमच्या इथं वनिता म्हणून, समोरच राहतात, म्हणजे आंटी आहे त्यांची मुलगी वनिता, तर ती बनवून म्हणजे ती शिलाई वगैरे मारून देते. पण आता सध्या तिची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळं ना तब्येत ठीक नाही म्हणून तिचा पाय दुखतोय, त्याच्यामुळं ना मग मला शिलाईचे खूप वांदे होत आहेत. आणि त्याच्या अगोदर पण ती जॉबला वगैरे जात होती, त्याच्यामुळे जेव्हा कधी ती घरी असेल तेव्हाच भेटायचं, नाही तर मग सहसा नाही. कारण की आपल्याला पण ज्यावेळेस जे कपडे पाहिजे असतात त्यावेळेसच पाहिजे असतात, नंतर मग त्यांच्या टायमाप्रमाणे आपल्याला जमत नसतं तर मी दुसरीकडे टाकायची, पण दुसरीकडे व्यवस्थित अशी कोणीही सिलाई मारून आमच्या इथं देत नाही. प्रॉब्लेम असा होतोय, मेन तोच प्रॉब्लेम आहे. आज या व्हिडिओमध्ये एका माझ्या खास मैत्रिणीचा उल्लेख करते, शिलाईवरून आठवलं तर 10 वर्षापूर्वी, 10 मला असं वाटतं 15 वर्षापूर्वी माझी एक मैत्रीण होती, आहे ती, आणि आता दिवाळीच्या नंतर ती आली पण होती. त्यांचे पाहुणे राहतात तिथं, म्हणजे त्यांचे नणंद राहतात, आली पण होती ती माझी मैत्रीण. तीच माझी एक खास मैत्रीण, पहिली आणि लास्ट. त्याच्या अगोदर कुठली मैत्रीण झाली नव्हती. आज माझ्या मैत्रिणीचा उल्लेख तुम्हाला सांगितलेला आहे, म्हणजे मैत्रिणीची ओळख सांगते. ती मी व्हिडिओ वगैरे शूट करायचे पण विसरून गेले, ती अशी घाईघाईमध्ये आले ना ते, तर शूट करायचे पण विसरून गेले. आणि मी अजून त्यांना म्हणजे माझ्याकडे नंबर पण आहे, सध्या मी नंबर घेतलेला आहे. आणि त्यांच्यासंग बोलणं पण फोनवर पण एवढा पण टाईम नाही की त्यांना फोन करून बोलावं काय. ते आल्यावर त्यांना बोलले फोन मला करायला वेळ नाही भेटला आहे पण, आणि त्यांना सांगितलं पण नाही की यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बनवते म्हणून मैत्रिणीला माझ्या, पण तिला माहीतच असेल, कारण की दुसरी एक मैत्रीण आहे इथंच. तर तिने सांगितलंच असं, माहीत नाही सांगितलं की नाही, पण त्यांनी सांगितलं की नाही माहीत नाही, पण त्यांनी मला काही विचारलं नाही आणि माझ्या तर लक्षातच राहत नाही की माझं एखादी कोण मैत्रीण वगैरे जर भेटली तिला सांगावं की, म्हणजे मलाच असं पटकन असं लाजल्याने होतं की आपण समोरच्याला कसं सांगावं की बाबा आपण व्हिडिओ बनवतो, माहीत नाही का, असं मला होतं. तर मी नाही सांगत कोणाला, पण नंतर असं वाटतं आपण सांगायला पाहिजे. पण मला असं म्हणजे स्वतःचं हे बोलतो ना आपण, हे दाखवायला आवडत नाही. त्याला तुम्ही मोठेपणा म्हणा की आपलं हे जसं मला असं वाटतं की त्यांना त्यांना माहिती पडू द्या, मला स्वतःहून सांगायची गरज नाही आहे. फक्त ज्यांना माहिती त्यांना मग ते विचारतात छोटे मोठे गोष्ट, मग त्यांना सांगते हा आज हा व्हिडिओ टाकला, तो व्हिडिओ टाकला, तेवढंच. ज्यांना माहिती त्यांना, ज्यांना नाही माहिती त्यांना मी स्वतःहून सांगतच नाही की मी यूट्यूबवरती आहे किंवा व्हिडिओ बनवते. तर आवडतच नाही, म्हणजे आवडत नाही म्हणजे म्हणजे मला जमतच नाही असं सांगायला. असो. आणि तर कानातले वगैरे काढले तुम्ही म्हणता तो हां, तुम्हाला सांगायचं होतं, त्या दिवशी तब्येत ठीक नव्हती परवाच्या दिवशी. तर कानाची इथं ना ताईंना तुम्हाला सांगितलं दरवेळेस इथं एक फोडी येते, दरवेळेस येते, 1.5 वर्ष झाले इथं एक ना फोडी येते अशी कानाची इथं. आणि ती फोडी ना अशी पिकल्यावानी झाली होती, मोठी झाली होती, पिकल्यावानी झाली होती. तर मी काय लक्ष देता दरवेळेस येते आणि जाती, पण थोडीशी मला कणकणी वगैरे येते. पण यावेळेस ना मोठी झाली, पिकली पूर्ण, आणि मग मला खूप कणकणी आली, अंगावर काढलं आणि मग अंगावर काढलं, मग ती कणकणी आली, मग खूप ना कान वगैरे दुखायला लागला. आणि कान वगैरे दुखायला लागला ना तर मला आहे ना डोक्यात चक्कर जो प्रॉब्लेम आहे तो परत सुरू झाला 2 दिवस. तर कसं बसं उठत काम केलं आणि दीदी होती, मग सगळं काम दीदीने केलं. 2 दिवस तिने पूर्ण हँडल केलं परफेक्ट, म्हणजे सर्व काम तिने केलं, स्वयंपाक सोडून स्वयंपाक फक्त मी केला. स्वयंपाक करायचे सकाळचा संध्याकाळचा, त्याच्या पलीकडे काही काम नाही केलं, जे छोटं मोठं असेल तेच. बाकी सगळे कामं तिने केले 2 दिवस, म्हणून पण ती गेली नाही. ती म्हणली मम्मी तुला बरं नाही मी कशी जाऊ. मग 2 दिवस तिने कामं केले. मग परवा दवाखान्यात पण जाऊन आले मी, डॉक्टरनी गोळ्या दिल्या. डॉक्टरना विचारलं मला दरवेळेस असं का होतं की दरवेळेसच इथं फोडी येते, काय प्रॉब्लेम तर नाही, कारण की यूट्यूबवरती मी ना सर्च केलं तर मला फोडी येते, पण मी जेव्हा फोडीचं टाकलं तर फोडीचं नाही आलं, ते गाठीचं आलं. तर मग भीती वाटते की बाबा इथं गाठ झाल्यावर हा प्रॉब्लेम होतो, तो प्रॉब्लेम होतो, मग खूप घाबरले. मग डॉक्टरना विचारलं तर डॉक्टर म्हणले नाही, ही जी उष्णता असते आपल्या अंगामध्ये, गरमी असते ती बाहेर पडते. काहींना तोंडामध्ये येतात, काहींना इथं येतात किंवा काहींना कानाच्या मागे येतात ते म्हणले. तर अशी उष्णता आपल्याला अंगातून बाहेर पडत असते, त्याच्यामुळं ती फोडी येते. काही नाही बोलले, फुटली तर फुटल, नाहीतर मग ती दबून जाणार. पण आहे अजून थोडीशी, हात लावते ना तुम्हाला दिसणार पण नाही. आणि ही मॅक्सी खूप छान वाटत आहे, पिंक कलर आहे, डार्क पिंक कलर आहे, छान वाटत आहे. तीही मला खूप आवडलेली, पण प्रॉब्लेम असा झाला, बघू आता तो घेतो की नाही. नाही घेतली तर ठीक आहे, बदलून दिली तर, नाहीतर मग कारण की मी सिलाई पण मारली तर त्याला सांगावं लागेल सिलाई मारली ना असं झालं. पण सिलाई मारली तर एखाद्या वेळेस तो घेणार पण नाही सिलाई मारल्यावर, आणि घेईन पण एखाद्या वेळेस. जर त्याला माहीत असं नाही मॅक्सीमध्ये फॉल्ट होता तो घेईन पण एखाद्या वेळेस. आणि काय माहिती कशी बुद्धी सुचली, मॅक्सी घेतली ती अशी. एवढा मोठा ताईनं होल आहे, मी दाखवून तुम्हाला. तर ती मॅक्सी मला असं वाटतं ना इथं नाही एका बटामध्ये ठेवली, कारण खूप भरपूर अशी गडबड होती. संध्याकाळचा स्वयंपाक, तुम्हाला स्वयंपाक पण दिसनच उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्याच व्हिडिओसोबत तो उद्या येईल. स्वयंपाक पण दिसन तुम्हाला. स्वयंपाक मी फ्लावर बटाट्याची भाजी केली, चपात्या केल्या, डाळ मुगाची डाळ केली, भात केला, परत कारलं केलं. दीदीला कारलं आवडतं, मुलं दोघं पण खात नाही माझे, पण दीदीला मला आणि तिच्या पप्पांना आम्ही तिघंजणं खातो कारले. कारलं फ्राय केलं होतं. परत दीदीला विचारलं बटाटा भजे करू का, ती बोलली मम्मा कर. मग बटाटा भजे केले, थोडेच केले अगदी, बाकीचं ठेवून दिलं मागं, कारण उशीरही खूप झाला होता. बटाटा भजे केले. नंतर मग सुकटाची चटणी केली. म्हणजे सकाळी करणार गडबड होईन खूप अजून, मग रात्री सुकटाची चटणी केली आणि म्हणजे तिला न्यायला तिकडं, आणि सुकी सुकटाची चटणी आणि जे आहे ते सर्व करून घेतलं. पॅकिंग वगैरे अगोदरच करून ठेवली होती तिची मी. फराळाचं वगैरे काय काय तिला द्यायचं होतं ते तरी ती नेत नव्हती. आणि तिने यावेळेस आहे ना बाहेरचं काहीच नेलं नाही. बाहेरचं म्हणजे इथून तर ती जास्त काही नेत नाही, थोडंफार नेत होती पण जास्त नाही, कारण तिकडं सर्व भेटतं, तिकडं असतं, मग तिकडून ती घेते. पण यावेळेस आहे ना काहीच नाही घेतली तिने, सर्व फराळाचं इथूनच दिलं मी. ते पण ती नेत नव्हती, चकल्या नको, लाडू नको, हे नको. मग करंज्या दिल्या तिला, तरी 4 करंज्या दिल्या, बाकी चकल्या शंकरपाळ्या सर्व दिल्या, सर्व खा म्हणले. ठीक आहे म्हणली, नाही खाणार पण ती, मला माहिती आहे ना, जबरदस्ती दिलेलं आहे खायला सांगितलं तिला, बाहेरचं काही आता खाऊ नको, कारण पेपर वगैरे पण आता चालू होतील, त्या तब्येतीची तेवढीच काळजी घेणं गरजेचं आहे. असो, आता रांगोळी वगैरे काढलेली आहे, शॉर्ट व्हिडिओ. आणि ताईंना झालं असं ना, तुळसच नाही आहे, तुळस खूप दिवस झाले ना खराब झाली. थांब जरा, तुळस खूप दिवस झाले खराब झालेली आहे, म्हणजे आता तर सुकून गेलेली आहे. तर मी म्हणले आज घेईन. तुळशीचं आज लग्न आहे, थांब 2 मिनटं, तुळशीचं आज लग्न आहे.
तो कुठे आला तुला दादाला पैसे
हां हां, तो बोलला
नाही तर नाही.
फोन कर ना बेटा.
राव जा पैसे.
मग तो बोलला, सॉरी, यश आर्यसोबत बोलत होते. तर झाडवाला का आज आलाच नाही. मी म्हणले आज तुळशी विवाह, तुलसी विवाह पण आहे, तर आज मी तुळस घेईन. पण तुळसवाला काय आज आलाच नाही आणि पूजा वगैरे तर करता आली असते, लग्न नाही तर. तर मग आणि तुळशीचं लग्न 1 वर्ष ताईनं केलं होतं, मी त्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे तुळशीचं लग्नाचा. तुळशीचं लग्न ना गोष्ट करायची, देवपूजाची वगैरे, म्हणजे म्हणजे धार्मिक पण गोष्टी असतात ना, प्रत्येक गोष्टीची आवड आहे मला. असं नाही की फक्त पूजेमध्ये आवड आहे किंवा रांगोळीमध्ये किंवा काहीतरी, प्रत्येक गोष्टीत मला आवड आहे. फक्त समोरचं त्या आवडीमध्ये हा करणारा पाहिजे, बस एवढंच, बाकी काही नाही. तर तुळशीचं विवाह केलं होतं, तर तुळस मला घ्यायची होती. बघू आता उद्या येतो का, कारण तुळशीचं लग्न 5 दिवस असतं, तर आजपासून आपण कधी करू शकतो, अजून 5 दिवस. तर बघू आता उद्या जरी आलं तर ठीक आहे, मी घेईन. उद्या आलं तरी परवा आलं तरी घेऊन लावून.
आणि आज खूप इच्छा होती की तुळशी आणि व्हिडिओ पण काढायला नाही जमला. कसा व्हिडिओ काढणार, तुळसच नाही तर ना. तरी जी कुंडी आहे त्याच्यामध्ये सुकलेली जी तुळस आहे ती तशीच ठेवलेली आहे, मी काढली नाही. मी त्याचीच पूजा वगैरे करते, त्यालाच पाणी वगैरे घालते. पण मला ते व्हिडिओमध्ये टाकणं योग्य वाटत नव्हतं, म्हणजे बरोबर वाटत नव्हतं. त्याच्यामुळं मी मग व्हिडिओ शूट नाही केला आणि साधी सिंपल अशी संध्याकाळच्या वेळेस तुळशीची छोटीशी रांगोळी काढली. असो, चला तर आता खूप बोलून झाले आणि खूपच आता गप्पा झाल्या. आता जाऊया किचनमध्ये. किचनमध्ये मला करायचा आहे स्वयंपाक. भाजी आता फरशी आणलेली आहे त्यांनी, फरशी आणि मटकी. बघू आता काय कसं करायचं, कारण सकाळचं यशचं पण बघायचं आहे डब्याचं. आणि हे असं तर बघू शकताय आज तुम्हाला दिसत असेल तर हे बघा, ही लिपस्टिक काल घेतली. तर आमच्या इथं ना हे आहे ना भाभी, तर त्यांची मुलगी ती लिपस्टिक तसं सेल करते. म्हणजे लिपस्टिक नाही, फक्त सर्व कटलरीचं जे सामान असतं ते सेल करते. तर काल ही एक मी आणि सोनीने लिपस्टिक घेतली. छान आहे हा कलर बघा, मी लाईट लावला फक्त, जरासा डार्क नाही लावला, पण छान आहे, ठीक आहे. लिक्विडमध्ये आहे. त्याची किंमत आहे 60 रुपयाला आहे, तर मला दिलेली आहे 50 रुपयाला. काजळ वगैरे पण आहे. कोण जवळचे असेल त्यांना घ्यायचं असेल तर मला नक्कीच सांगा, कमी करूनही थोडंसं डिस्काउंटमध्ये पण भेटन, 5-10 रुपये जसं प्राईज असेल तशी तशा हिशोबाने ते कमी करून देणार. जर माझ्या जवळचे कोणी आसपास असेल त्यांनी सांगा, मी त्यांना सांगन. भरपूर असे कानातले वगैरे, ज्वेलरी, मंगळसूत्र, परत लिपस्टिक वेगळी पण आहे, मॅटमध्ये पण येते, मॅटमध्ये पण आहे लिपस्टिक, भारी भारी पण आहे. काजळ आहे, आयकॉनिकचं काजळ पण आहे. मला असं वाटतं 100वालं काजळ आहे. मी काजळ पण घेणार होते पहिलं, म्हणलं बघू अजून, कारण की त्याची प्राईज मला माहीत नव्हती. म्हणले नंतर घेईन, नंतर ती बोलली 100, म्हणले नंतर घेते. भरपूर अशी ज्वेलरी त्यांनी आणलेली आहे. तर ज्यांना कोणा माझे जे जवळच्या असतील ना, माझा व्हिडिओ बघतील, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मला सांगा, मी त्यांना सांगन. कारण की त्यांची मुलगी तिकडून घेऊन येते, मी तिला फोन लावून सांगन घेऊन यायला, जे तुम्हाला पाहिजे असेल ते. जर बघायचं असेल तर मला सांगा, मी व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवून नंतर तुम्ही घेऊ शकता. मला फक्त एक कमेंट करून सांगा, जे जवळचे माझ्या मैत्रिणी आहे त्यांनी, की ताई काय काय आहे ते आम्हाला दाखव व्हिडिओमध्ये, मग आम्ही बघतो. प्राईज वगैरे तर मी सांगणार नाही, कारण प्राईज वगैरे मला प्रत्येक गोष्टीची माहिती असणार नाही, ते त्यांना माहिती असेल प्राईज वगैरे. आता ही मी घेतली म्हणून मला प्राईज माहीत आहे. असं खूप छान आहे लिपस्टिक, मला खूप आवडला कलरही आणि त्याचं बोलतो ना टेक्चरही खूप छान आहे. चला तर मग किचनमध्ये जाऊया. छोटासा काही नो व्हिडिओ बनवते तर किचनमध्ये मी जास्त काय मोठा करणार नाही. रेसिपी वगैरे तुम्हाला जर दाखवलं तर मी शूट करेन, जमलं तर, कारण की मी पण आता ना खूप वैतागले आणि व्हिडिओ पण आपला खूप मोठा होतो. हाच व्हिडिओ मी खूप मोठा केलेला आहे. आता ज्या गप्पा मारल्या तोच व्हिडिओ खूप मोठा केला आहे. परत कालचा, सकाळचा, संध्या, दुपारचा असा मोठा झाला आहे ना, त्यापेक्षा ठीक आहे. आणि आत्ताचा व्हिडिओ आता मला टाकायचा आहे. दिवसभर सांगितलं तुम्हाला, मला वेळ नाही भेटला किंवा लवकर उठलेले वगैरे ना, तर आजचा व्हिडिओ आत्ता टाकत आहे. आजचा म्हणजे अगोदरचा जुना आहे व्हिडिओ 29 सप्टेंबरचा, तर तो व्हिडिओ आत्ता मी अपलोड करत आहे. बघा असं होतंय माझ्याकडनं, माहीत नाही काय झालं, वेळेवरती व्हिडिओच येत नाही. माझीच नजर मला लागली की रोज व्हिडिओ टाकते, बरोबर व्हिडिओ टाकते, वेळेवरती मी चुकत नाही. माझीच नजर मला लागली, मला असं वाटतं मी व्हिडिओच वेळेवर टाकत नाही. असं खूप बोलले ना, बोलायला कोणीच तोंड पकडू शकत नाही, त्यापेक्षा ठीक आहे.
तर इथं बघू शकता ताईंनो, पावट्याचं मस्त असं शेंगदाणे, मिरची, लसूण वाटून कालवण टाकलेलं आहे. इथं भात केला आहे आणि हे करंजीचं सारण उरलं आहे, याचा शिरा करणार आहे, मला खूप आवडतो. आणि इथं मी भाजी केलेली आहे मटकी बटाट्याची, पीठ वगैरे चपात्या वगैरे करायच्या आहेत, इथं पीठ वगैरे मळायचं आहे बघा. आणि फरशी सकाळच्याला साफ करायची आणि भांडे बघा, आज मी दुपारपासून अजिबात भांडे घासले नाही, सगळे भांडे सर्व पसारा तसाच पडलेला आहे, मनच लागाना. तर आणि ही भेळ बघा, दुपारी आमचे मामा आले होते, तर मामा भेळ घेऊन आले पुण्यावरून. आणि इथं 9 वाजलेलं आहे बघा, 9 वाजता माझं आवरून सॉरी 9 वाजलेलं, 9 वाजता स्वयंपाक झाला. आणि हे रात्रीचं आहे, इथं 11 वाजलेले आहे, 11 सव्वा 11. ते सकाळच्याला भाजी वगैरे साफ करून ठेवलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट.